नाशिक रोड रेल्वे मालधक्का परिसरात सालाबादाप्रमाणे चैत्र कृष्ण षष्ठी मंगळवार दिनांक तीस चार दोन हजार चोवीस रोजी हनुमान यात्रोत्सव आयोजित करण्यात आला होता. यंदाचं यात्रेचं त्रेपन्नावं वर्ष असून यात्रेनिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. यामध्ये मंगळवारी तीस तारखेला सकाळी आठ ते अकरा वाजेपर्यंत कावड मिरवणूक महात्मा गांधी सभागृह टाउन हॉल इथून सुरुवात करून मालधक्का रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास हनुमान यात्रा उत्सव समितीच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून श्री हनुमान कावड मिरवणुकीत माथाडी कर्मचाऱ्यांनी बँड वाद्यावर एकच ठेका धरला. कावड मिरवणूक हे रेल्वे मालधक्का नाशिक रोड इथं समाप्त झाली. यानंतर हनुमान मूर्तीचा दुग्ध अभिषेक तसंच महापूजा करून सकाळी अकरा ते तीन पर्यंत महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत श्री हनुमान रथ मिरवणूक रेल्वे मालधक्का इथून सुरुवात करून सदर मिरवणूक ही देवळाली गाव शनी मंदिर, गांधी पुतळा, नाशिक रोड परिसरात काढण्यात येणार आहे. या हनुमान यात्रोत्सवावेळी जयंती अध्यक्ष बाळू वाघ, उपाध्यक्ष काशीनाथ उगले, खजिनदार दत्तू फलके, सहखजिनदार संतोष वाकळे, सेक्रेटरी रवी मोकळ, सहसेक्रेटरी किरण गाडे, सल्लागार रामबाबा पठारे, अनिल अहिरे, तर प्रमुख अतिथी म्हणून सुनील यादव, शिवनारायण शेठ सोमानी, प्रितेश सोमानी, कुंदन महापात्रा, कृष्णाराव जगदाळे, हिरामन तेलोरे, कैलास भालेराव, नाना खरे, शिवाजी फलके, संदीप गुंजाळ, स्वरूप बाबा वाघ, सचिन जाधव, अंकुश दिंदळे, सखाराम साठे, रखमाजी नागरगोजे, नाना चंद्रमोरे, ज्ञानेश्वर पिंगळे, संजय गांगुर्डे, संदीप वाकचौरे, सम्राट गायकवाड, कैलास वानखेडे उपस्थित होते. तर विशेष सहकारी म्हणून मोटर मालक व कटिंग एजंट, ड्रायव्हर रेल्वे मालधक्का, Anand company, Somani company, A T C company, Maharashtra राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन, महात्मा ज्योतिबा फुले माथाडी ट्रान्सपोर्ट कामगार युनियन, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन, राष्ट्रीय दलित पॅन्थर कामगार युनियन, सर्व स्त्री पुरुष माथाडी कामगार मुकादम, कार्टिंग एजंट, मोटर मालक चालक, R W C godown railway मालधक्का नाशिक road आदींचं सहकार्य लाभलं.
म्हणजे
आज नाशिक रोड माल धक्क्यावर हनुमान उत्सव झाल्यानंतर षष्टीच्या दिवशी हनुमान यात्रा उत्सव साजरा केला जातो. सालाबादप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा हनुमान उत्सव झाल्यानंतर हनुमान जयंतीचा सर्व माथाडी कामगार, दलित panther, Rambaba Pathare, R P I union, सर्व सिटी युनियन या सगळ्या युनियनतर्फे आणि मोटर मालक, मोटर ड्रायव्हर सर्व संघटना एकत्र येऊन हा उत्सव साजरा केला जातो. याचा मागचा उद्देश एकच आहे का ह्या षष्टीच्या दिवशी इथे हनुमानची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे आणि हा दिवस आम्ही यात्रेचा ठरवलेला आहे. गेली पन्नास ते पंचावन्न वर्षापासून हा यात्रेचा उत्सव साजरा केला जातो आणि मोठ्या प्रमाणात माथाडी कामगार असो किंवा कार्टिंग असो, मोटर मालक असो, या उत्सवात सहभागी करून यात्रेला जितकं जितकं सहकार्य करता येईल तेवढं करतात. त्यात सर्वजण इथं उपस्थित राहून हा कार्यक्रम केला जातो. इथून गंगेवरून कावडीसुद्धा आणल्या जातात. हनुमानचं दर्शन झाल्यानंतर इथं कावडी आलेल्यांना जे काही आपण टोपी टावेलचा सत्कार केला जातो आणि सर्व कामगार मिळून एकजुटीने हा उत्सव साजरा केला जातो.
हनुमान यात्रोत्सव नाशिकरोड माल धक्क्यावरती गेल्या अनेक वर्षापासून पारंपरिक पद्धतीने चालत आलेला आहे. हनुमान ही बुद्धीची शक्तीची प्रतीक आहे आणि हे माथाडी कामगार एक शक्ती घेऊन किंवा या धक्क्याला कोणाची दृष्ट लागू नये म्हणून प्रत्येक वर्षी पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात सर्व संघटना, माथाडी संघटना असेल, आर पी I असेल, दलित पॅन्थर असतील किंवा रिपब्लिकन असतील किंवा या येथील सर्व मालक गुलूशेठ आनंद असतील, आमचे शिवनारायण शेठ असतील, सर्व काम सर्व कामगार आणि मालक वर्ग एकत्र येऊन चांगल्या आनंदानं हा हनुमान यात्रोत्सवाचा कार्यक्रम मोठ्या पद्धतीने साजरा करतात. यावर्षी त्या चांगल्या पद्धतीने साजरा करतात. या सर्व हनुमान यात्रा कमिटी उत्सवाच्या सर्व अध्यक्ष असतील त्या सर्वांचं आणि सर्व माथाडी कामगारांचं मी संघटनेच्या वतीनं स्वागत करतो.
रेल्वे माल धक्का नाशिक रोड या ठिकाणी माथाडी कामगाराचे आराध्य दैवत बजरंग बलीची जी मूर्तीची ते स्थापना करण्यात आली आजच्या पस्तीस वर्षापूर्वी, त्या ठिकाणी सर्व माथाडी कामगार मोठ्या थाटामाटात बजरंग बली यांची यात्रा या ठिकाणी साजरी करता. या ठिकाणी प्रमुख उपस्थित ज्यांची असते ते गुल्लू शेठजी आनंद, शिवनारायण शेठ सोमानी, आमचे माथाडी कामगारांचे नेते आदरणीय यादव साहेब, जगदळे साहेब, आमचे परममित्र हिरामनजी तेलुरे साहेब, नाना खरे, आमचे बाबा असेल, कैलास भालेराव असेल, आमचे माथाडीचे सर्व मुकरदम असेल, भारत असेल, ना अनिल नाना आयरे असेल, आणि सर्व माथाडी कामगारच्या वतीने या बजरंग बलीची यात्रा अतिशय मोठ्या थाटामाटात या ठिकाणी करते. जी आमच्या काही माथाडी कामगारांचे वरिष्ठ नेत्यांनी जी परंपरा घालू घालून दिलेली आहे, मग त्यामध्ये बबनराव शहाणे असेल, पांडुभाऊ असेल, मस्के असेल, अनेक दिग्गज मुकरदम ज्यांनी जी परंपरा लावली ती परंपरा आमच्या सर्व माथाडी कामगारांनी या ठिकाणी जपलेली आहे. त्याकरता आमच्या रेल्वे माल धक्क्याची मारुतीची जत्रा अशीच थाटामाटात होती. मग त्या कुस्त्याचा कार्यक्रम असेल, अन्नदानाचा कार्यक्रम असेल, माथाडी कामगारांच्या वतीने काही मान सन्मान असेल, सर्वच माथाडी कामगारचे मंडळाचे जे लोक व तसेच सिटू युनियनचे, माथाडी युनियनचे सर्वच आमचे नेते या ठिकाणी आम्हाला साथ देतात. आम्ही खऱ्या अर्थाने आमच्या रेल्वे माल धक्क्याच्या वतीने मी सर्वांचं वंदन करतो.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.
पुत्र हनुमान की माथाडी कामगार आलो.